नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सौ.इंदुमती शंकरराव गाट इंग्लिश स्कूल रांगोळी चा दहावीचा निकाल 100%. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील इंदुमती शंकरराव गाट हायस्कूलचे SSC परीक्षा मार्च 2024चा निकाल 100% लागला असून यामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी यशस्वी होण्याची परंपरा कायम राखली आहे. या इंग्लिश हायस्कूलचा 100% निकाल लागला असून प्रथम क्रमांक आम्रपाली दगडू कांबळे 86.80%, द्वितीय क्रमांक अभिजित अरुण यादव 84%, तृतीय क्रमांक तस्मिया बकश मुल्लाणी 82.80%, चतुर्थ क्रमांक वैष्णवी भगवान हवालदार 73.80% गुणांसह क्रमांक पटकावले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक कलाजे AR तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले. विशेष म्हणजे या परीक्षेत मुलींनी बाजी मारण्याचे चित्र पाहायला मिळाले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.